हां, काय साहेब?
काय नाही, काय सांगताय राव. हे बघा, तुम्हाला सांगतो, मी बोटं वर करणारा कार्यकर्ता नव्ह. मी ज्यांना भीत नाही. मी जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. फायदा होऊन दे नाही तोटा होऊन दे, मताचं राजकारण विजय सरदारनं केलं नाही आणि करत पण नाही, लक्षात ठेव. आणि जे सत्य आहे ते बोलणार. आम्ही पण पदं भोगल्यात, लक्षात ठेव. जनता हा माझा पक्ष आहे, पण जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. आता हे जे आदर तुम्ही बोंबलत होता असा हद्दवाढ हद्दवाढ झाल्याशिवाय पैसे मिळत नाहीत, बजेट मिळत नाही. आज त्या मुश्रीफ साहेबांनी सांगितले आचारसंहिता संपला 1000 कोटी येणार. मग हे कसं आलं? मग हेच मी सांगतोय ना तुम्हाला. हां, मागच्या वेळेला तुम्ही नगरपालिकेचे महानगरपालिका केली, तिची हदवाढ केली सा, काय केलं सा तिथं? गोरगरिबाची रानं घेतली सा, आरक्षण टाकली सा, उठवली सा. हां, आता जे प्रोजेक्ट सक्सेस हा केलेले त्यावेळेला ते कुठं तुम्हाला मेंटेनन्स जमल्यात? शाहू महाराजांनी पण त्यावेळा बिचाराने अभिमानानं सांगतो, एवढे मोठे प्रोजेक्ट माझं कोल्हापूर सुंदर, कुठं मेंटेनन्स आहे त्याचा दाखवा ना तुम्ही मला. उगाच नावं घ्यायची चाललंय तुमचं. आता तुला सांगतो, 1000 कोटी माझा आला, आनंद आहे, अभिनंदन आहे तुमचं, पण नियोजनबद्ध काम करा. आज पेपरला वाचलं, त्या कुठं ITIच्या इथं सिमेंटच्या पाईपला लोखंडी पाईपचं काय इकडं तिकडं जोडून थातूर मातूर करून असं जर 1000 कोटी सपिलं तर 10,000 कोण देणार आहे? हे आम्ही म्हणतोय. आम्हाला पण माझ्या कोल्हापूरबद्दल अभिमान आहे. आम्ही पण पदं भोगल्यात. Vijay Sardar करा, पण क्वालिटी करा. मी म्हणते तुमचं काय असेल ते बाजूला ठेवून थोडंफार तर क्वालिटी करा. 10-10 पैसे मिळणार नाही. आता योग्य आहे का सांगा ना मला, बरोबर आहे का नाही? ह्याच्यात उठायचं एकच विषय, हद्दवाढ हद्दवाढ हद्दवाढ, त्याशिवाय बजेट मिळणार नाही. आणि मागच्या वेळा महानगरपालिका केली, एवढ्या आरक्षणं टाकली, एवढ्या बागा बिगा, काय परिस्थिती आहे व कुठला प्रोजेक्ट सक्सेस काय सांग ना. प्रदूषण असून दे काय असून दे, माझं कोण पण आमदार खासदार असून द्या, माझं म्हणणं आहे जर बोलताय तसं करा तर कोणासाठी करताय? आज शाहू महाराजांनी त्यावेळा केलं, अजून नावं निघतात. जाताना काय कवा तर मरायचं आहेच, जायचं आहेच की कवा तर कुठे तर एखादी चांगलं करा ना. आज तुमच्या नशिबानं तुम्हाला भोगाय पदं मिळालेलं आहे, त्याचा योग्य आणि चांगला. आता कसं तुम्हाला कळते हे मला म्हणायचं आहे. आता 1000 कोटी आलं ना, त्याचा योग्य आणि चांगला वापर आणि क्वालिटी करा ना, शिस्तबद्ध करा. बाहेरच्या गावांनी म्हणाय पाहिजे आम्ही त्या तो अजून एका ठिकाणी पाणी नाही, गट्टा नाही, रस्तं नाही, सगळी बोंबाबोंब चालू आहे आणि उठायचं आणि त्यावेळा डायलॉग की हदवाढ का पैसे मिळतात, मग आता कसे मिळाले 1000 कोटी? हे माझं मत आहे. मागच्या आरक्षणमध्ये पण आमच्या ह्या विकास आराखड्यात आमच्या रानं गेलीत, आमच्या आरक्षणे टाकलीत, काही नाही बोंबलं तसंच पडलेलं. आता पण आमचं शेतीच आमचा धंदा आहे, दुसरं आमचं काय नाही, नोकऱ्या नाकऱ्या काय नाही. आम्ही नावाला सरदार आहोत पण हाय त्या समाधानी आहोत, हेच आमचं मत आहे. आम्ही कोणाला फशीव गंडी लुबाडलं नाही, लुबाडणार पण नाही. राहिलं तर उपाशी राहणे आमची अवलाद आहे. पदं आली पदं गेली, सांगावं विजय सरदारने. पण माझं म्हणणं आहे, बोलताय तसं वागा करा. दाखवाय दात वेगळा आणि खाय दात वेगळा, तो मी नवस का म्हणायचं? आणि करताना एवढंच करा, एक की क्वालिटी करा. माझं कोल्हापूर सुंदर बँकॉक हाँगकाँगसारखं व्हावं हे माझी पण इच्छा आहे, पण करताना करा. एवढं नुसतं ह्या बोलायचं, ह्या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं, हे असलं तर योग्य नाही. Vijay Salokhe-Sardar, Kolhapur. जय हिंद, जय महाराष्ट्र.